Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. श्रीरामपूर शहरामधील गजबजलेल्या लोकवस्तीमध्ये दोन महिन्यांपूर्वी पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी डॉक्टर प्रफुल्ल ब्रह्मे यांच्या घरामधील गच्चीवरनं लोखंडी खिडक्या कापून डॉक्टर ब्रह्मे यांचे हातपाय बांधून घरामधील चाळीस लाखांची रोख रक्कम चोरून नेली होती. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. या घरफोडीच्या तपासाचं मोठं आवाहन पोलिसांच्या समोर असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक समाधान सोळंकी आणि त्यांच्या पथकानं दोन महिने केलेल्या अथक परिश्रमानंतर घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणलाय. या गुन्ह्यामधील आरोपी जाबीर रशीद शेख आणि त्याची बहीण हिना राजू सय्यद यांना एकोणावीस लाख तीन हजारांच्या मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले. गुन्ह्यामधील इतर आरोपी गैस खा हनीफ खा पठाण उर्फ गौशा आणि इरफान इब्राहिम पठाण हे दोघजण फरार झाले आहेत. दोनही फरार आरोपींचा शोध सध्या श्रीरामपूर शहर पोलीस करत आहे, अशी माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी दिली आहे.
श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे सी आर नंबर अकरा एकोणसाठ दोन हजार तेवीस भादवी कलम तीनशे ब्याण्णव, चारशे सत्तावन्न, तीनशे ऐंशी, तीनशे बेचाळीस प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यामध्ये तीस दहा दोन हजार तेवीस रोजी रात्री अडीच ते साडेतीनच्या दरम्यान फिर्यादी आणि त्यांच्या त्यांचे वडील घरात झोपलेले असताना तीन अज्ञात इसम घरात आले आणि त्यांनी घराचे गज कापून घरात येऊन त्यांना दरवाजाची बाहेरून कडी लावून लोखंडी कपाट वगैरे फोडून त्यातून चाळीस लाख रुपये किमतीचा चाळीस लाख रुपये कॅश आणि चौदा तोळे वजनाचा एक हार असा एकूण सत्तेचाळीस लाख चा मुद्देमाल चोरीस नेला होता. सदर गुन्ह्याचा तपास पूर्ण झाल्यानंतर आता सदर गुन्ह्याची उकल झालेली आहे. सदर गुन्ह्यात गोपनीय माहितीच्या आधारे दोन आरोपींना ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्या दोन आरोपींकडे चौकशी करता त्यांनी आणि त्यांच्यासोबत इतर दोन आरोपी या सर्व चौघांनी मिळून हा गुन्हा केल्याची त्यांनी कबुली दिली होती. सदर गुन्ह्यात जो चोरीस गेलेला मुद्देमाल होता त्या मुद्देमालापैकी बारा लाख रुपये कॅश एका आरोपीकडून आणि तीन लाख शहाण्णव हजार रुपये कॅश एका आरोपीकडून अशी कॅश रिकव्हर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर एका आरोपीकडून एक लाख शहात्तर हजार रुपयेचे जे सोन्याचे दागिने होते जे त्यांनी त्या सदर कॅशमधून तयार केले होते ते सुद्धा रिकव्हर करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे एक गाडी आरोपीने ह्या पैशातून घेतली होती, त्याची किंमत एक लाख पस्तीस हजार आहे, ती सुद्धा ही रिकव्हर करण्यात आलेली आहे. असा एकूण एकोण एकोणीस लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल आतापर्यंत रिकव्हर करण्यात आलेला आहे. आणि यातील एका आरोपीने त्याच्या त्याच्या त्याच्यावर असलेले बँकेचे आणि बचत गटाचे लोन फेडले होते. त्या त्याकरता त्यांना दोन लाख पंच्याहत्तर हजार रुपये वापरलेले आहेत. त्यासुद्धा त्या त्यासंबंधी सुद्धा पुढील कायदेशीर कारवाई चालू आहे. इतर दोन आरोपींचा तपास सध्या चालू आहे. सदर कारवाईसाठी पी आय श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे P I Gawali, P S I Solanke आणि त्यांची पूर्ण टीम यांनी काम केलेलं असून अशा प्रकारे हे डिटेक्शन केलेलं आहे.
श्रीकांत जाधवसह कॅमेरामन ऋषी राऊत, सी चोवीस तास, श्रीरामपूर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.